सद्गुरूंना केलेल्या दानधर्माचे फळ. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्रीकृष्णांनी कर्मफळ भोगावे लागते हे सांगितले, ते जागृतावस्थेत भोगावे लागते असे सांगितले नव्हते. ते स्वप्नावस्थेतही भोगले जाऊ शकते. भौतिक शरीराचे भोगावयाचे 10 वर्षाचे कर्म मानसिक क्षोभाने, स्वप्नातील मानसिक बाधांनी काही क्षण भोगल्यानंतरच नाहीसे होऊ शकते. तसेच सत्पुरुषांना, योग्यांना दानधर्म केल्याने, त्यांची सेवा केल्याने पापकर्म क्षय होतो. इतकेच नव्हे तर त्या देवता भक्तांचे पाप घेऊन आपले पुण्य भक्तांना देतात. आपण फक्त पत्र, फुले, फळे समर्पण करतो, पण देवता आपले पापकर्म घेऊन आपल्याला पुण्याच्या राशी देत असतात. आपली आर्तता, भक्ती व शरणागती जितकी तीव्र असेल तितकीच ती पापपुण्याची अदलाबदलही तीव्र असते. कधी कधी शरणागताचे पापकर्म श्रीपाद प्रभू धोंड्यासारख्या निर्जीव पदार्थात परिवर्तित करतात. ते दगडधोंडे फुटले गेले की कर्मध्वंस होतो. श्रीपाद जन्मल्यानंतर श्रीमती सुमती राणींना अंगावर पुरेसे दूध नव्हते, त्यामुळे त्यांना दूध कमी पडत असे. घरात गाय होती, पण ती फक्त कालाग्निशमन दत्ताच्या नैवेद्यासाठी थोडेसे दूध लागे तेवढेच द्यायची आणि बाकी सर्व आपल्या वासराला पाजायची. अशी तिची विचित्र वृत्ती होती. कालाग्निशमन दत्ताच्या नैवेद्यासाठी ठेवलेले ते दूध पूजा मंदिरात जाऊन श्रीपाद गुपचूप प्यायचे. मग त्या दिवशी अप्पलराज दत्ताला फक्त गुळाचा नैवेद्य दाखवून स्वतः निराहारी राहायचे. पती काही खात नसल्यामुळे सुमती राणी देखील काही खायच्या नाहीत.
आपल्या वंशातल्या या दिव्य व अपूर्व बालकाला आपण पुरेसे दूध देऊ शकत नाही या विचाराने आई वडील चिंतित राहत. अप्पलराजना भरपूर दूध देणारी गाय देण्यास व्यंकटाप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा एका पायावर तयार होते. तसे त्यांनी सर्व प्रयत्नही केले, पण सारे व्यर्थ. अप्पलराज शर्मा कुठल्याही परिस्थितीत दान स्वीकारत नसत. ते त्यांना मान्यच नव्हते. दान स्वीकारल्याने पाप लागते असे त्यांचे मत होते. ते वेदपंडित असल्यामुळे विद्वत सभेत वेदसंभावना मात्र स्वीकारत. पौरोहित्यात पण त्यांना जास्त मिळकत नव्हती. तसेही ते फक्त व्यंकटप्पा श्रेष्ठी व नरसिंह वर्माच्या दोन घराचेच पौरोहित्य करीत असत. त्या दोघांनी पौरोहित्यापेक्षा जास्त दक्षिणा दिली तर त्यांना राग यायचा. ते आपल्या सासऱ्यापासूनही काही घेत नसत. फक्त कार्तिक पौर्णिमेला, सुमती महाराणींच्या वाढदिवशी तसेच वैशाख शुद्ध तृतीयेला व स्वतःच्या वाढदिवशी व गणेश चतुर्थीला श्रीपादांच्या जन्मदिवशी बापन्नाचार्यांकडे जेवायला जात असत. एक दिवस सुमती राणी अप्पलराजला म्हणाली, नाथ, माझे माहेर श्रीमंत असले तरी ते नियम निष्ठेने जगणारे आहेत. त्यामुळे त्यांनी दिलेली गाय स्वीकारण्यास मला काही दोष वाटत नाही. आपण तर श्रीपादाला भरपूर दूध देऊ शकत नाही. तुम्ही यावर थोडा विचार करा. तेव्हा अप्पलराज शर्मा म्हणाले, सौभाग्यवती, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. सत्य ऋषीश्वर पुण्यवंत त्यांच्याकडून गाय स्वीकारण्यास काहीच दोष नाही. पण मला धर्मशास्त्राचे पालन करणे आवश्यक वाटते. श्रीपाद दत्तावतार आहेत असे मोठमोठ्या लोकांनी सांगितले आहे. त्यांच्या जन्माच्या आधीपासून अनेक विचित्र गोष्टी घडत आहेत. ते दत्तावतार असल्यास घरच्या गायीनेच भरपूर दूध दिले असते किंवा तुझ्या अंगावरच भरपूर दूध राहिले असते. तसेच आपला मोठा मुलगा श्रीधरराज शर्मा आंधळा व दुसरा रामराज लंगडा आहे. श्रीपादांनी त्यांचे अपंगत्व दूर करण्याविषयी तू तुझ्या वडिलांशी बोल. श्रीपादालाही विचार. माझे नियम उल्लंघन करण्याची ही समस्या देवांनी माझ्यासमोर टाकणे उचित नाही.
सुमती महाराणींनी ही गोष्ट आपल्या वडिलांना सांगितली. बापन्नाचार्य मंद हास्य करीत म्हणाले, अम्मन्नी, हे सर्व श्रीपादांचे विलासच आहेत, सर्व त्यांची लीला. श्रीपाद समस्येचे निराकरण करण्यास व समस्या निर्माण करण्यातही चतुर आहेत. श्रीपाद श्रीपादच आहेत हे माझ्या योगदृष्टीने पाहिले आहे. आपल्याकडे भरपूर गायी आहेत. गाय देण्यात मला खूपच आनंद वाटला असता, कारण दत्तप्रभूंना गायीचे दूध फार आवडते. परंतु तुझ्या पतीने सांगितल्याप्रमाणे धर्मशास्त्राचे पालन करणे हेही आवश्यक आहे. आहा, काय देवाची लीला म्हणायची. या समाजामध्ये सासऱ्यांकडून मिळेल तितके घेणारे जावई जास्तच, पण माझा जावई मात्र जगावेगळा. सृष्टीकडून पंचमहाभूतांकडून आदेश मिळाल्याशिवाय तुझा पती गोदान स्वीकारणार नाही. तसेच जर श्रीपादांनी तुझ्या मुलांना त्यांच्या अंगदोषापासून जर विमुक्त केले तर तुमच्या कुटुंबांशी असलेले श्रीपादांचे ऋणानुबंध संपतील. ऋणविमुक्त दत्त मग तुमच्याकडे पुत्ररूपाने राहणार नाहीत. ते जगद्गुरू लोकोद्धारासाठी घरातून निघून जातील. त्यामुळे चुकूनसुद्धा तू तुझ्या मुलांचे अपंगत्व दूर करण्यास त्यांना सांगू नकोस. सर्व गोष्टी कालाधीन असतात व तो काळ श्रीपादांच्या अधीन आहे. श्रीपादांनी मनात आणले तर भरपूर दूध येईल, पण त्यामुळे श्रीपादांचे व तुझे ऋणानुबंध संपणार. श्रीपादांच्या संकल्पाने तुमच्या घरची गायच भरपूर दूध देऊ शकते. ती अशा विचित्र प्रवृत्तीची नसती तर ती समस्याच आली नसती. म्हणून तू थोडा वेळ धीर धर. ही समस्या दत्तच आपल्या संकल्पाने सोडवतील. शंकर भटांनी तिरुमलदासांना विचारले, अहो, श्रीपादांच्या भावंडांना असे अपंगत्व येण्याचे कारण काय? तो अनुवंशिक कर्मदोष होता का? त्यावर ते म्हणाले, बेटा शंकर भटा, श्री दत्तात्रेय संध्याकाळी जन्मले, श्रीपाद उषःकालात अवतरले. पुढे श्री नरसिंह सरस्वती ऐन मध्यान्ही अभिजित नक्षत्रावर अवतरणार. दत्तलीला अगाध, त्यामुळे दत्तावताराने योग साधनांनी संपूर्ण जबाबदारी स्वतःवर घेऊन जीवांना त्या सुखनिद्रेत राहू दिले.
जीवांच्या नकळत त्यांची परिणती साधणे हे दत्ताचे वैशिष्ट्य. श्रीपादांचे आगमन उषःकाली झाले. उषःकाली सूर्यभगवानांची सर्व शक्ती एकाच वेळी पसरून जीवांना पावन करते. त्यांचा आत्मा हे सूर्याचे प्रतीक आहे. जीवनातील विविध शक्ती जागृत होऊन विविध गतीत नाचत आसमंतात परावर्तित होणे हेच दत्तांचे सूचन आधार. दत्तावतारानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार होईपर्यंतचा मधील जो काळ होता ती काळरात्र होती. ती फक्त अंधकाराने व्यापली होती आणि त्यांचे प्रतीक म्हणून श्रीपादांचे थोरले बंधू श्रीधरराज शर्मा हे आंधळे होऊन जन्मले. अंधारी रात्र संपल्यावर संशय, नास्तिकपणा, कुतर्क व भाष्य यामुळे जीवाचे मन चंचल होते आणि त्याचे प्रतीक म्हणून श्रीपादांचे श्रीराम राजवर्मा लंगडे जन्मले. या दोन्ही स्थितीत संकल्पावरच श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अनुग्रह मिळू शकतो, हेच यातले रहस्य होय. कुटुंबातील आनुवंशिक कर्मदोष पण आहेतच. श्री अप्पलराज शर्मांचे वडील म्हणजे श्रीपादांचे आजोबा हे ऐनवल्ली गावाचे अधिकारी होते. त्यांचे नाव श्रीधरराज शर्मा. ते वेलनाटी मंडलात वैदिक ब्राह्मण होते. गावात पीक पिको वा ना पिको, ग्रामाधिकाऱ्याला गावात वसुली करून जमीनदाराकडे पोचवावी लागत असे. ब्राह्मण असूनही जमीनदाराच्या आज्ञेनुसार प्रसंगी गावकऱ्यांना मारझोड करून श्रीधर रामराज शर्मांना ही वसुली करावी लागे. ते त्यांचे कर्तव्य व धर्म असला तरी परमेश्वराच्या दृष्टीने ते पापच होते. परंपरेने ग्रामाधिकार मोठ्या मुलाकडे जातो. त्यामुळे अप्पलराज शर्मांच्या मोठ्या भावाला तो ग्रामाधिकार मिळाला. पण आजोबांनी केलेल्या पापकर्माचे फळ मात्र त्या कुटुंबाला भोगावे लागत आहे. पहिल्या दोन मुलांना अपंगत्व आले. श्रीपाद श्री वल्लभ साक्षात दत्तावतार असून देखील त्यांना पुरेसे दूध मिळेनासे झाले. विश्वनियंत्याच्या सृष्टीतील सारे नियम सर्वांना सारखेच असतात.
श्री दत्तावतार श्रीपाद स्वामी लोकांना त्यांच्या उदाहरणाने त्यांनी हे पटवून दिले. हे आपल्याला मार्गदर्शकच ठरणार आहे. तात्पर्य श्रोते हो, या कथेमध्ये श्रीपाद प्रभूंनी दानधर्माबद्दल आपणास खूप छान संदेश दिलेला आहे. श्रीपाद प्रभूंचा अवतार भवदुःख निवारण करण्यासाठीच झालेला आहे. आपण आतापर्यंत श्री दत्तप्रभूंच्या अनेक कथा ऐकल्या व वाचल्यात. आपल्याला शरण आलेल्या सर्व भक्तांना श्रीपाद प्रभूंनी उदाहरणार्थ गुरुचरण, गुरुदत्त भट, नामानंद स्वामी, बंगारप्पा, सुबय्या, तिरुमलदास आणि रविदासाला तर त्यांनी आपल्या कृपाप्रसादाने बिदरचा राजा बनविले. आपल्या प्रेमळ वाणीने त्यांनी सर्वांना जवळ केले. प्रत्येकाचे दुःख दूर करून सन्मानाने त्यांना सन्मार्गाला लावले. धन्य धन्य ते श्रीपाद प्रभू. श्रोते हो, आपणास माझी कथा आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.